तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
10 हजाराची लाच घेताना परभणी पंचायत समितीचा शाखा अभियंता अण्णाभाऊ तोडे चतुर्भुज. 15वा वित्त आयोगाकडून ताडपांगरी येथे अंगणवाडी संरक्षण भिंत व नाली बांधकाम करण्यात आले होते. त्या कामाची मोजमाप पुस्तिका देण्यासाठी 10 हजारांची लाच स्वीकारताना परभणी पंचायत समितीचे शाखा अभियंता अण्णाभाऊ किसनराव तोडे, वय वर्ष 56, राहणार यशोधन नगर परभणी यांना 24 मार्च 2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडून गजाआड केले आहे. तक्रारदार यांनी 15व्या वित्त आयोगाकडून ताडपांगरी येथील अंगणवाडीच्या कंपाऊंड वॉल आणि नालीचे बांधकाम केले. सदर बांधकामाची मोजमाप पुस्तिका देण्यासाठी त्यांनी परभणी पंचायत समितीमध्ये कागदपत्र सादर केले. 4 मार्च 2025 रोजी शाखा अभियंता अण्णाभाऊ किसनराव तोडे यांची भेट घेतली व त्यावेळी कंपाऊंड वॉल आणि नाली बांधकामाची MB लिहिण्यासाठी 10,000 रुपये द्यावे लागतील असे तोडे यांनी तक्रारदाराला सांगितले. लाच देण्यासाठी तक्रारदाराची इच्छा नसल्यामुळे 4 मार्च रोजी तक्रारदारांनी परभणी येथे येऊन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन रितसर तक्रार दाखल केली. अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने 18 मार्च 2025 रोजी लाच मागणी पडताळणी केली असता अण्णाभाऊ तोडे यांनी तक्रारदार यांना त्यांच्या ताडपांगरी गावातील अंगणवाडी कंपाऊंड वॉल आणि नाली बांधकामाची मोजमाप पुस्तिका लिहून त्यांच्या ताब्यात दिली. पैसे पुस्तिका लिहून त्यांच्या ताब्यात दिली. पैसे खात्यावर जमा झाल्यावर 10,000 रुपये आणून देण्याचे सांगितले. तक्रारदाराच्या बँक खात्यात 24 मार्च 2025 रोजी पैसे जमा झाले. याच दिवशी अँटी करप्शन ब्युरोने सापळा रचला आणि शाखा अभियंता अण्णाभाऊ किसनराव तोडे हा मागणी केलेली 10,000 रुपयांची रक्कम पंचासमक्ष स्वीकारताना पथकाने त्याला रंगेहात पकडले व ताब्यात घेतले. अण्णाभाऊ तोडे यांची अंगझडती घेतली असता लाचेचे 10,000 रुपये व त्या व्यतिरिक्त रोख रक्कम 1,330 रुपये व मोबाईल मिळून आला. त्यानंतर अण्णाभाऊ तोडे याच्या यशोधन नगरमधील निवासस्थानी घरझडती घेतल्या असता 58,500 रुपये रोख व 80 ग्राम सोन्याचे दागिने मिळून आले. अण्णाभाऊ तोडे यांच्या विरुद्ध परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप पालवे व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा व तपास अधिकारी पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर व त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक माधुरी यावलीकर, नीलपत्रेवार, अनिरुद्ध कुलकर्णी, सीमा चाटे, अतुल कदम, नामदेव आदमे, जे. जे. कदम, ईश्वर जाधव, श्याम गोरपल्ले, नामपल्ले यांनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.